नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील सावळ्याची जणू सावली ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली, परंतु त्यातील सारंग आणि सावलीची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. त्यातील एका मुख्य अभिनेत्याचा साखरपुडा पार पडला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेतील अभिनेता निषाद भोईर यांचा नुकताच साखरपुडा पार पडला आहे. तिच्या होणाऱ्या पत्नीचे नाव एतशा सांजगिरी आहे. या मालिकेत सावलीचा हा भाऊ पोलीस इन्स्पेक्टर देवा होता. निषाद यांनी सावळ्याची जणू सावली या मालिकेत उत्तम भूमिका साकारला. तसेच एताशा सांजगिरी हिने छोटीशी मालकीन, पुण्यश्लोक अहिल्याबाई यासारख्या मालिकांची नायिका होती. निषाद आणि एताशा बऱ्याच दिवसापासून डेट करत होते. दोघांचे फोटो शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तसेच अखेर त्यांनी साखरपुडा सुद्धा पार पडला याबाबत फोटो शेअर केले आहेत. त्यामुळे चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत.